नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल Riyanshi food and art मध्ये. आज आपण बनवणार आहोत चवळीची भाजी. अतिशय चविष्ट झटपट बनणारी ही भाजी खायला खूप टेस्टी लागते आणि तितकीच पौष्टिकही आहे. त्यासाठी मी इथं घेतलेली आहे चवळी. तर ही जी चवळी आहे ती बारीक साईजची आहे, म्हणजे अगदी लहान साईजची चवळी आहे. यामध्ये मोठ्या साईजची पण चवळी येते, तुम्ही ती घेऊ शकता किंवा ही सुद्धा घेऊ शकता. तरी मी इथं जी लहान चवळी असते ती घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून त्याला एक 5-6 तासासाठी भिजत घातलं होतं. तर बघा, भिजल्यानंतर मस्त अशी फुललेली आहे, तुम्ही बघू शकता साईजमध्ये. आता ही जी चवळी आहे याला परत धुवून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं. तर मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये मी ही चवळी घेतलेली आहे. पूर्ण चवळी घेतल्यानंतर चवळी बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे यामध्ये आपल्याला, आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी इथं. आणि याला आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी इथं चवळी जी आहे ती शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान सॉफ्ट शिजलेली आहे, अशीच आपल्याला हवी आहे. त्यानंतर इथं मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे मोहरी जिरे. मोहरी जिरे छान तडतडले की अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. 2 कांदे मी बारीक कापून घेतले, ते कांदे इथं टाकलेले आहेत. तुम्ही हवं तर कांदा एकदम मिक्सरला प्युरीसुद्धा करून घेऊ शकता, पण ही जी कापलेल्या कांद्याची टेस्ट येते ती खूप छान येते. त्यानंतर कढीपत्त्याची काही पानं टाकलीत आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा बघू शकताय बऱ्यापैकी आपला परतला गेलेला आहे, ह्याचा रंगही थोडासा चेंज झालेला आहे आणि मस्त शिजलेला पण आहे. तर आता आपण यामध्ये टाकूया टोमॅटो. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी बारीक कापून घेतला आहे, तर टोमॅटो पण मी इथं टाकलेला आहे आणि त्याला पण आता मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी टोमॅटो मऊ सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. तर इकडं बघू शकताय टोमॅटो तो बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. अजून थोडं आपण याला शिजवून घेऊया. तर टोमॅटो आता शिजल्यानंतर आपण यामध्ये आता टाकणार आहोत सुके मसाले. सगळ्यात पहिले मी थोडंसं मीठ टाकलं होतं यामध्ये, तुम्हाला क्लिप घेता आली नाही त्यामुळे मी तुम्हाला मीठ दाखवलेलं आहे. मीठ टाकलं आहे आपण चवळी शिजवते वेळेस पण थोडं मीठ टाकलं होतं, ते थोडं आणि आत्ताचं असं म्हणून मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि गरम मसाला टाकला आहे, थोडीसा काळा मसाला टाकला आहे. काळा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय आपला मसाला किती छान तयार झालेला आहे. 1-2 मिनटं आपले मसाले छान परतून घेतल्यानंतर आपण जी शिजवून घेतलेली चवळी आहे ती त्याच्या पाण्यासहित इथं टाकायची आहे.
Chavali आपली ऑलरेडी शिजलेली आहे, त्यामुळे एक 3 ते 4 मिनटंच आपण फक्त याला मसाल्यासोबत शिजवणार आहोत, जेणेकरून आपला मसाला चवळीमध्ये छान असा मुरला जाईल. तर बघू शकताय रंग खूप सुंदर आलेला आहे. आता याला आपण एक 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊया. तर बघा भाजी आपली बऱ्यापैकी शिजली आता आणि रंग बघा किती सुंदर आलेला आहे. अगदी झटपट बनणारी ही भाजी आहे, कुठलंच वाटण घाटण करायची सुद्धा गरज नाही. आणि ही तुम्ही पराठ्यासोबत, चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. खूप मस्त टेस्टी लागते ही भाजी. वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकून याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आपली भाजी तयार झालेली आहे. हार्डली एक 5 ते 7 मिनटं लागतात ही भाजी बनवायला, जर तुम्ही चवळी भिजवून आणि शिजवून घेतली असेल तर. तर बघा अगदी रंग सुंदर आलेला आहे. ही चमचमीत भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.